अभंग बारा ते तेरा. सत्य सत्य जाण त्रिवाचाने नेम हा अनुभवी पहा पदोपदी. पदोपदी पहा श्रीमुख चांगले प्रत्यक्ष पाऊले विठोबाची. विठोबाचे भेटी घडेल वाचिता तुम्हा लागी आता सांगितले. सांगितले खरे विश्वाची आहे ते अभंग वाचिता जे का नर. ते नर पठनी जीवमुक्त झाले पुन्हा नाही आले संसारासी. संसार उडाला संदेह फिटला पूर्ण तोची झाला तुका म्हणे. अर्थ, अशा प्रकारे हा नियम सत्य सत्य असे दोन वेळा सांगून सुद्धा हे अति सत्य आहे असे जाणा व पदोपदी त्याचा अनुभव घ्या. पदोपदी श्री विठ्ठलाचे स्मरण करा, प्रत्यक्ष विठोबाचे दर्शन घ्या, चरण स्मरा. या पद्धतीने विठ्ठलाच्या भेटीसाठी तुम्हाला पठण करावयाला सांगितले आहे. विश्वाच्या हिताकरिताच हे खरे बोल मी सांगितले आहे. असे हे अभंग जे नर वाचतील ते नर पठणानेच जीवमुक्त होतील, पुन्हा या संसाराला प्राप्त होणार नाही. त्यांच्या मनातील संदेह गेला, संसाराच्या कल्पनेचा पाश नाहीसा झाला, ते आत्मसुखी होऊन परिपूर्ण झाले असे श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितले आहे. अभंग तेरा. पाच कोटी एक लक्षाचा शेवट चौतीस सहस्र स्पष्ट सांगितले. सांगितले तुका कथुनिया गेला. बारा अभंगाला सोडू नका, सोडू नका तुम्हा सांगितले वर्म. भवपाशी कर्मे चुकतील, चुकती आता याती विठोबाची आन. करावे हे पठन जीवे भावे, जीवे भावे करिता होईल दर्शन प्रत्यक्ष सगुण तुका म्हणे. अर्थ, पाच कोटी एक लाख चौतीस हजार अभंगाद्वारे हे स्पष्टपणे सांगितले आहे. एवढे सर्व अभंग सांगितले असले तरी सुद्धा तेच वर्म हा बारा अभंगात सांगितले आहे. ते बारा अभंग सोडू नका, तुम्ही हे सोडू नका. या बारा अभंगाच्या पठणानेच तुमचे भवपाश कर्म नाश पावेल. या अभंगाच्या नित्यपठणाने कठीणातले कठीण कष्ट नष्ट होतील असे विठोबाची शपथ घेऊन सांगतो. या अभंगाचे पठण भक्तिभावाने करा. भक्तिभावाने ईश्वर सेवा केली तर प्रत्यक्ष निर्गुण निराकार भगवंताचे तुम्हाला सगुण रूपात दर्शन दर्शन होईल असे श्री संत तुकाराम महाराज सांगतात.